नमस्कार. साप्ताहिक Vajra Ghatच्या.
लेकिन जब दर्ज
.
प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे सुद्धा मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ही निवडणूक विचाराची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये या देशात, राज्यात जी वैचारिक लढाई सुरू आहे, त्या वैचारिक लढाईमध्ये आपल्याला महाविकास आघाडीच्या बाजूने खंबीरपणे उभं राहून डॉक्टर शिवाजी काळगे यांचा प्रचार आपल्याला करायचा आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांना या लातूर लोकसभा मतदारसंघातल्या घराघरापर्यंत आपल्याला पोचवायचं आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. आणि म्हणून डॉक्टर शिवाजी काळगे हे काँग्रेसचे उमेदवार जरी असले तरी ते महाविकास आघाडीचे आहेत. महाविकास आघाडी म्हणून आपण एक संघपणे या राज्यामध्ये निवडणुका लढवतो आहोत, हे सूत्र आम्ही स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून जसं लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये परभणीमध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार, हिंगोलीमध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार, धाराशिवमध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार, लातूरमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार, नांदेडमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार. अशा परिस्थितीमध्ये बीडमध्ये सुद्धा जे आम्हाला काळजी करू नका, आता असं कधीही घडणार नाही. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचा उमेदवार निवडून येणार. महाराष्ट्रामध्ये एक लाट आहे.
याची सुद्धा चर्चा झाली पाहिजे आणि ते अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून आपल्याला आपलं बूथ, आपलं गाव हे सांभाळलं पाहिजे आणि ते सूत्र मी स्वीकारलेलं आहे. बाबळगावमध्ये आम्ही बूथ प्रमुखांची बैठक घेतली आणि त्यांना पहिल्यांदा कामाला लावलेलं आहे. आपल्या गावापासून, आपल्या बूथपासून आपण सुरुवात केली पाहिजे. आणि म्हणून इथे जे सगळे उपस्थित आहेत ते सगळे कुठल्या ना कुठल्या तरी बूथमध्ये त्यांचं मतदान आहे आणि ते बूथ पहिल्यांदा सक्षम करा. मला असं वाटतं तेवढं जरी आपण सुरुवातीला केलं तर आपण या ते प्रश्न जर आपल्याला मार्गी लावायचे असतील तर आपलं सुद्धा एक दायित्व आहे. ते दावित दायित्व समजून आज डॉक्टर शिवाजी काळगे तुम्ही महाविकास आघाडीची, इंडिया अलायन्सची उमेदवारी स्वीकारली, त्याबद्दल टाळ्याच्या गजरात त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. ते आल्यानंतर त्यांनी भेटीगाठी सुरू केल्या, त्यांचं भाषण आपण ऐकलं. अगदी मोजक्या शब्दामध्ये त्यांनी आपले विचार व्यक्त केले आणि तुमच्या हृदयाला स्पर्श केला. असे हे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत.